लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पतंगबाजीमुळे शहरात आणखीन एकाचा बळी गेलाय. नायलॉन मांजानं आठवडाभरापूर्वी युवकाचा गळा चिरून मृत्यू झालेला होता. ही घटना ताजी असतानाच पतंग उडवताना इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून कोसळल्यानं एका आठ वर्षीय चिमुकल्याला आपले प्राण गमवावे लागलेले आहे. नक्ष संदीप बनकर असं मृत झालेल्या मुलाचे नाव असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. काठेगल्ली परिसरातील रवींद्र शाळेचा विद्यार्थी असलेला नक्ष हा येथील एका पारस पार्क इमारतीच्या पाण्याच्या टाकीवर चढून पतंग उडवत होता. यावेळी अचानकपणे त्याचा तोल गेल्यानं तो खाली कोसळून गंभीररित्या जखमी झाला होता. त्यास तातडीनं जवळच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान सोमवारी रात्री नक्ष यास वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मयत घोषित केलं. त्याच्या निधनाची बातमी परिसरात पसरताच सर्वत्र शोककळा पसरली आहे. नक्ष हा त्याच्या दोन मित्रांसह सोमवारी सायंकाळच्या सुमारास पतंग उडवण्यासाठी इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील पाण्याच्या टाकीवर चढलेला होता. तो जमिनीवर कोसळल्याचा आवाज होताच परिसरातील नागरिकांसह कुटुंबियांनी त्या ठिकाणी धाव घेतली. बनकर कुटुंबाचा तो एकुलता एक मुलगा होता. या घटनेनं या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. घटनेची माहिती मिळताच भद्रकाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. काठेगल्लीतील बनकर चौकातील रवींद्रनाथ टागोर इंग्लिश मीडियम स्कूलच्या तिसरीच्या वर्गात नक्ष हा शिक्षण घेत होता. या घटनेची माहिती समजताच शाळेतील शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी हळहळ व्यक्त केली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.